थांबा बळकावणारा अटक झालीच पाहिजे. एस टी थांबा बळकावणाऱ्याला अटक झालीच पाहिजे. पत्रकार गंगावणेला धमकी देणाऱ्याला अटक झालीच पाहिजे.
कर्जत तालुक्यातील कडाव गावात एस टी बस थांबा बेकायदेशीररित्या बळकावून त्या ठिकाणी अनधिकृत दुकाने उभारण्यात आल्याच्या निषेधार्थ पत्रकारांनी सोमवारी कडाव ग्रामपंचायतीवर धडक दिली. यावेळी ग्रामसेवकांना निवेदन देत दोन जुलैपर्यंत बेकायदेशीर बांधकाम हटवण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा दहा जुलैपासून ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा दिला आहे. या विषयावर गेली अनेक वर्ष सातत्याने आवाज उठवत असलेले ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर गंगावणे यांना धमक्या दिल्याची बाबही पुढे आल्याने संताप आणखी वाढला आहे. कडाव गावात एकोणीसशे सत्याहत्तर साली एस टी महामंडळाने अधिकृत बसथांबा बांधला होता. परंतु आता विनोद काशीनाथ पवाळी, रमेश मारुती पवाळी आणि उमेश यशवंत आयनकर या तिघांच्या संगनमताने त्या जागेवर अनधिकृत बांधकाम करून दुकाने उभारल्याचा आरोप केला जात आहे. यामुळे प्रवासी, विद्यार्थी, महिला तसेच वृद्धांना त्रास सहन करावा लागत आहे. या प्रकरणाची तक्रार एस टी विभाग कर्जत आणि ग्रामपंचायतीकडे देण्यात आली असून अद्याप कोणतीही कारवाई झालेली दिसून येत नाही. ग्रामपंचायतीने परवानगी न देता या दुकानदारांकडून घरपट्टी वसूल केल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणी आणि प्रशासन यांच्याकडून बेकायदेशीर बांधकामाला पाठिंबा मिळतोय का, असा सवाल इथे उपस्थित होतोय.
मागील दहा वर्षांपासून मी हा पाठपुरावा करतो आहे. एस टी महामंडळाने एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली तिथे प्रवाशांच्या सोयीसाठी तिथे प्रवासी बस थांबा बांधलेला होता आणि त्यावेळेला ग्रामपंचायतीने प्रवासी बस थांब्यासाठी जागाही उपलब्ध करून दिलेले असे कागदपत्र माझ्याकडे सगळे माहितीच्या अधिकारात मिळालेले पुरावे आहेत. परंतु दहा वर्षांपासून ते अनधिकृत बांधकाम हटवण्याचा मी पाठपुरावा करतो आहे, परंतु ग्रामपंचायतीने आजतागायत त्यांच्या विरोधात कुठल्याही कारवाई केलेली नव्हती. परंतु आज आमचे सर्व सहकारी कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व सहकारी येऊन ग्रामपंचायती व ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि ग्रामपंचायतीला दहा तारखेपर्यंत सर्व पत्रकार बंधूंनी एक निवेदन दिले, जर दहा तारखेपर्यंत तिथलं अनधिकृत बांधकाम हटवलं नाही तर कडावमध्ये आम्ही बेमुदत उपोषण करणार आहोत.
ज्या बस स्टॉपमध्ये अतिक्रमण झालेलं आहे त्याने तुम्हाला धमकी दिल्याचा देखील प्रकार समोर आलेला आहे.
हो, त्या व्यक्तीने मला धमकी दिलेलीच होती, परंतु मी अशा धमक्यांना घाबरत नाही हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे आणि मी त्याच्याविषयी प-, विरोधात पोलीस तक्रारही केलेली नाही आहे, कारण का मला ते महत्त्वाचं वाटत नाही आहे. मला पहिला प्रवाशांच्या सोयीसाठी प्रवासी बस थांबा मोकळा करणं, ते तिथं काहीतरी प्रवाशांची, वयोवृद्धांची, शालेय विद्यार्थ्यांची सोय व्हावं, व्हावं हे माझा पहिला उद्देश आहे. त्यामुळे त्या धमकी देणाऱ्या दुकानदाराविरोधात मी कुठलीही पोलीस कम तक्रार केलेली नाही आहे.